शांते, शांतीला काय झालं? रश्मी, शांती का अशी झोपली आहे? काय झालं तिला?
अहो बाबा, तुम्हीच विचारा आता आईला काय झालंय ते. कारण मित्र आहे ना, मागापासून म्हणून तर तुम्हाला अर्जंट फोन केला की लवकर या लवकर या म्हणून सनी. विचारा आता तुम्हीच काय झालंय, असं का करते आई ती.
शांते, ए शांते, अशी का झोपली आहे टोपीन गॉगलन घालून? हा शांते.
आले तुम्ही? अगो बाया, बरं झालं तुम्ही लवकर आले. अहो, एक खांबा घेऊन या, संपली दारू, दारू संपली.
शांते, दारू पिली शांती? हा काय आता ही शांती, मला मी दारू कधी पिऊन आलो तर मला ओरडती, आता हे काय आहे? हा.
बंटीशी बाप्पा, द्या दारू द्या की मला. बियर आणली का नाही तुम्ही? हा, अहो संपले ना, मला प्यायची अजून, मला टेन्शन आलं, द्या बरं.
ते आडमुठे काय तू? हा कळतं का नाही तुला? हा मी दारू पिऊन आलो तर मला ओरडती ना, आता काय आहे ही? हा कळतं का? ही रश्मी ही सगळी समोर आहे, आपली लेकरं मोठी झाल्यात, असे संस्कार पडतील यांच्यावर. हा.
बंटीशी बाप्पा, तुम्हाला मी दारू आणा म्हणलं, तुम्ही का नाही आणलं? मी रश्मीला सांगितलं पटकन फोन करा आणि दारू आणायला सांग म्हणून, तुम्ही आणली का नाही सांगा लवकर. तुम्ही दारूची बाटली आणली का नाही सांगा, होय की नाही? बोला लवकर बोला, मला लय टेन्शन आलं म्हणून पिली थोडीशी.
शांते, नाही आणली मी दारू बिरू. हा तुला लाज वाटते का? हा माणसं दारू प्यायतात आणि बाया दारू प्यायला लागली का तू? हा काय हे नवीनच काय तुझं हे? हा.
तुम्ही नाही आणली दारूची बाटली? सारा बाजूला बाजूला सारा, मी जाऊन आणते. मी खूप दारू प्यायची मला. जावा तुम्ही सारा, मला जाऊ द्या, मला जाऊ द्या.
शांते, शांते थांब थांब शांते.
काय मला जाऊ द्या, दारू प्यायला सांगितलं ना मी, कशाला अडवलं? तुम्ही नाही आणली आणली, मला तरी पिऊ द्या की. हा मला टेन्शन आलं म्हणून मी दारू पिते. सारा बाजूला, अडवू नका मला.
अगं पण शांते, तू दारू प्यायला तुला कसलं एवढं टेन्शन आलंय? हा कसलं टेन्शन? रश्मीचं टेन्शन आहे का? सांगितलं ना तिला आपण रश्मीला आता की नाही बाबा ठीक आहे रश्मी, आम्ही तुमचा आईबाप नाही आहे तुझं, पण ठीक आहे तू तुझ्या सख्या आईबापाच्या प्रेम दिलंय म्हणून सनी. हा मला पण टेन्शन आलं, मी पिलो का दारू? कसलं टेन्शन आलंय तुला?
नाही नाही बंटीची बाबा, मला रश्मीचं नाही टेन्शन आलं. रश्मीला काय ते चांगलं झालं बरं का. मला दारू ह्याच्यासाठी प्यायची की मी एका माणसावर प्रेम करते आणि मी तुम्हाला सांगू शकत नाही ना, माझं प्रेम भेटू शकत नाही. मला काय करू सांगा बरं. मी लपडं केलंय माहितीये का, लपडं आहे माझं लपडं. हां मला तुम्ही नाही आवडत, अजिबात नाही आवडत, म्हणून सनी मी दारू पिली. आणि मग आता मग मी दारू खूप पिणार आहे, कारण माझं प्रेम मला नाही भेटलं ना, मला दुसऱ्या माणसाचं होतं, त्यासोबत प्रेम होतं. हां.
रश्मी, ऐकलं का तुझी आई काय बोलतीये? हा दुसऱ्या माणसा प्रेम करतीये आणि तुझा बाप नाही आवडत तिला म्हणतीये. हा नाही मला सांग, एवढ्या वर्षी संसार केलं त्यावेळेस मी आवडत होतो आणि आता आवडा नका? हा कुठला माणूस विचार तिला, बघितलं का ही काय म्हातारपणी तिला कसली थिर सुचते ते? हा विचार विचार तुझ्या आईला, दारू काय पिली, लफडं काय करती, प्रेम काय म्हणती, आणि नवरा आवड नका आता तिला? हा.
अहो बाबा, आता मी काय बोलू ना, आता आईला कोण आवडतंय काय आवडतंय तुम्हीच विचारा. नवरा बायकोच्या मध्ये मी काय बोलू? विचारा की तुम्ही आता हाय तर मी काय बोलू सांगा बरं.
ए, कोण माणूस आहे? हा, नाही एवढा दिवस तू माझ्यासोबत संसार केला, हा, बिना प्रेमाचा केला काय? आणि आता तुला नवरा आवडा ना एवढा म्हातारपणी? हा, कोण माणूस आहे ती? कुठल्या माणसावर प्रेम करतीये? कुठल्या माणसासोबत लपड आहे तुझं? बोल लवकर. ही दारू पिणं आणि ही पिणं असलं म्हातारपणी थिरस सुचते तुला. कोण आहे सांग लवकर.
का म्हातारपणी प्रेम होऊ नाही शकत का? का तरुणपणीच प्रेम करायचं आणि म्हातारपणी होऊ नाही शकत का? हा.
हा, अगं म्हातारपणी होऊ शकतं ना प्रेम, कोण नाही म्हणलं. पण काय तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? हा, रश्मी इथं आहे, बंटी मोठा होत चाललाय, रश्मीची पोरगी, त्यांच्यावर काय संस्कार पडतील, काय म्हणतील ती? तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? हा, प्रेम करायचा दिवस गेलं ती तरुणपणी, आता म्हातारी झाली आहे. हे असलं काय काय डोक्यात कसं काय आलं तुझ्या? कोण माणूस आहे ती माणसं मला सांग, कुठं राहतो ती माणूस, काय नाव आहे त्या माणसाचं, आणि तुझी आणि तिची कसं काय ओळख झाली?
त्या दिवशी तुम्ही दारू पिऊन आलतात. हं? दारू पिऊ नका म्हणलं तर पिऊन आलात. तुम्ही म्हणले की नाही मला टेन्शन आलं म्हणून मी दारू पिलो. हा, आणि दारूच्या नशात म्हणलं शांते तुम्हाला आवडत नाही, माझं दुसऱ्यावर प्रेम आहे असं म्हणलं. मी म्हणते कोण बाई आहे ती? तुम्ही ज्या ज्या बाईवर तुमचं प्रेम आहे लपडं करता ते सांगा ना, मग मी सांगते माझं लपडं कोणासोबत आहे ते. हं? तुमचं लपडं कोणासोबत आहे आणि दारू पिऊन असं तमाशा करता त्यावेळेस रश्मी, बंटी, रश्मीची पोरगी त्यांच्यावर नाही का संस्कार पडत? हा, तुम्ही केलं तर चालतं आणि मी केलं तर नाही चालत का? हं?
हा, अगं नाही नाही, हे बघ हे बघ शांते, असं माझं लफडं बिफडं कोणासोबत नाहीये. अगं म्हणत असतं माणूस. हा, अगं घरात आता बायको एवढी चांगली असताना मग तुझी चेष्टा केली, मस्करी केली, मी मस्करीमध्ये म्हणलो. हा, कोणा कशाला मी प्रेम करू? एवढी सोन्यासारखी बायको आहे, चांगली दट्टी हट्टी चांगली, मी कशाला प्रेम प्रेम करू? हा, हे बघ दारू पिलो होतो आणि दारूच्या नशेमध्ये तुला थोडंसं मस्करी केली मी, एवढं कळत नाही का? हा.
का मस्करीमध्ये म्हणलं शांते तुम्हाला आवडत नाही, मी दुसऱ्यावर प्रेम करतो असं तसं म्हणलं. बरं ठीक आहे, असू द्या, तुमची मस्करी ना असू बापडीची. आता कुठं त्याला पाणी लावत बसायचं आणि उकरत काय हे करायचं? हा, मग मला सांगा तुम्ही दारू 8-8 दिवसाला 15-15 दिवसाला काहून दारू पिता? का दारू पिता? मी म्हणते तुम्हाला आहे ना टेन्शन येतं, कसलं टेन्शन येतं? मग मला टेन्शन आलं, बायांना तर टेन्शन येत नाही का? येतं ना बायांना टेन्शन. मग कसं वाटतं तुम्हाला बाया दारू प्यायल्यानंतर? मग तुम्ही माणसं दारू पिता? हा, हे बघा मी दारू नाही पिली, तुम्हाला तर माझ्या बोलण्यावर कळतच असेल की दारू नाही पिली म्हणून सनी, आणि माझं कुठं लफडं नाही काय नाही. पण मला सांगा मी असं वागल्यानंतर कसं वाटेल तुम्हाला? कसं वाटेल सांगा? हा,
अगं शांते, जरा थोडं टेन्शन आलं म्हणून पिलो होतो मी. काय रोज रोज पितो काय? आणि दारू पिऊन आल्यानंतर काय आता थोडं बडबड करतो माणूस थोडंसं, काय तुला काय हाणतो मारतो का काय करतो? हा, आणि तू असं म्हणते गड्या माणसाला असतं लय टेन्शन बाया माणसापेक्षा, म्हणून पिलो थोडंसं, त्यात काय झालं एवढं एवढं हंगामा करतीस तू? हा, आणि हे बघ शांते, मला माहित आहे तुझं कुठेतरी लपडच आहे. कोण माणूस आवडतो? हा, नाही नाही, मला सांग कोण माणूस आवडतो?
बंटीचे बाबा मला आहे ना कोण माणूस आवडतो म्हणजे तुम्हीच आहे. तुमच्यावरच प्रेम केलं आणि तुमच्यासोबतच लग्न केलं आणि तुम्हीच आवडतात आणि तुमच्यासोबतच संसार करते मी, माहिती आहे का? हे बघा मला फक्त सांगा, दारू पिल्यानंतर आता बायकोचं कुठं थोडंसं लफडे असं म्हणल्यानंतर किंवा बायको दारू पिन म्हणल्यानंतर बायको जर थोडी वाया गेली तर किती टेन्शन येतं तुम्हाला? येतं का नाही? मग तुम्ही पुरुष लोक असं का वागता? हा, किती वेळा सांगितलं तुम्हाला दारू पिऊ नका पिऊ नका. हा, ती बंटी परत ही रश्मी किती बारीक तोंड करतात. अहो दारू पिऊन येतात ते तुम्ही तसलं डुलता आणि ते बोलता आणि हे करताना आम्हाला अजिबात आवडत नाही. घरात सगळी निगेटिव्ह निगेटिव्ह पसरवता तुम्ही सगळी. हा, आनंदाचं वातावरण तुम्ही सगळं खराब करून टाकता, कळतंय का तुम्हाला? आमचा आनंदाचा मूड असताना, सगळे आनंद असताना तुम्ही सगळा मूडच ऑफ करून टाकता. हा, हे कळतं का तुम्हाला? तुम्ही तुम्ही दारू पिऊन सनी येता आणि आरामात झोपता, घोरता, हे करता, हे चालतं का सगळं? आम्हाला किती त्रास होतो ह्याचा विचार केलाय का तुम्ही?
केला का विचार? हा, मग पिऊ दे ना मला दारू, पिते ना दारू, करते ना लपडे, चालेल का तुम्हाला?
शांते, शांते, मला माफ कर, माफ कर. मी खरंच आहे ना लेकरा बाळांचा तुझा खरंच विचार नाही केला. खरंच आमच्या डोक्यात आहे ना खरं दोन मित्र भेटले काय तर वरती ती म्हणते ते चला दारू पिऊ असं तसं, किंवा माणसं टेन्शन आलं की दारू पितात, आनंद झालं की दारू पितात. पण आम्ही खरंच आहे ना आम्ही तुमच्या बायकांचा विचार करत नाही, लेकरा बाळांचा विचार करत नाही. खरंच आमच्याकडून आहे ना हे खरंच चुकतं. पण त्याच्या जागेवर जर बाया अशा वागल्या तर आम्हाला कसं होतं? हा खरंच आम्ही आहे ना खरंच माफ कर शांती, माफ कर. इथनं पुढं खरंच मी नाही दारू पिणार. खरंच शांती, माफ कर शांती.
नाही बंटीचे बाबा, मी नाही माफ करू शकत. आणि हे बघा, मी खरं खरं सांगते, मी जर आता आहे ना दारू नसेल पिले ना तर मी खरंच दारू पिणार बघा. आणि मग कळेल तुम्हाला, मग आपली बायको दारू पिल्यानंतर समजा लफडी केल्यानंतर कळेल मग तुम्हाला. का मला काय कोणी भेटणार नाही का लफडी करायला? पण मला तसले फालतू काम आहेत ना करायचेच नाही येते. संसार करते मी आणि माझ्या आईबापाचं नाक आहे ना असं घालवत नाहीये तुमच्यासारखं. हा, तुम्ही त्या दिवशी दारू पिऊन आलात, लेकरांची शपथ कुठे घेताय? बंटीची शपथ घेताय, रश्मीची शपथ घेताय, हा अहो त्या पोरीची शपथ घेताय, हा सुरमिशाची. नाही नाही, मी आता हिची शपथ घेऊन सांगतो, शेवटची बरं का दारू, शेवटची, आता आता नाही दारू पिणार. अहो काय तुम्ही लेकरांची कुठे शपथ घेताय? मी म्हणते शपथ कुठे घेताय? तुम्हाला शपथ पाळणं जर होत नाही तर शपथ घेऊ नका ना तुम्ही. हा, तुम्हाला दारू सुटत नाही ना तर हळूहळू सोडा किंवा नका सोडा, ती तुमचा प्रश्न झाला. पण लेकरांची शपथ कुठे घ्यायचीच नाही, देवाची शपथ कुठे घ्यायचीच नाही म्हणते मी. हा, आणि तुम्ही आता जी पाया पडताय, हा चुकलं म्हणताय, हे सुद्धा नाटक वाटतंय, तेवढं पुरतंय तुमचं, नंतर हाय असं हाय वागणारे माहिती आहे मला.
अगं शांते, हे बघ, तू आता पाय धर, तू पाया पडतो ना म्हणतो मी, चुकलं माझ्याकडून. हा हे बघ, मी कोणाची शपथ नाही घेणार, पण मी नक्की प्रयत्न करेल मी सोडायची. मी दारू हळूहळू सोडायची नक्कीच प्रयत्न करेल.
उठा उठा, उभा राहा, उठा. हे बघा बंटीची बाबा, तुम्हाला शपथ घ्यायची ना न घ्यायची ह्याचं काही हो का मी म्हणतच नाही, तुम्ही कोणाची शपथ घेऊ नका, शपथ घ्यायची काय गरज नाही हो. अगं शांते, मी ह्याची शपथ घेतो, त्याची शपथ घेतो, मी आजपासून शेवटची दारू पिणार आहे, इथनं पुढे पिणार नाही. अहो शपथ घ्यायची गरजच नाही, तुम्ही तुमच्या मनावर कंट्रोल करा ना. आणि मला सांगा दारूने काय भेटतं हो? तेवढ्या पुरतं तुम्हाला शांतता भेटते, चांगली झोप येते असं म्हणताय तुम्ही. हा अहो पण तुमच्या शरीरासाठी किती घातक आहे ती. हा उद्या जर तुम्हाला कमी जास्त झालं तर काय करायचं आम्ही, सांगा ना काय करायचं आम्ही, हे कळतंय का तुम्हाला? आणि तुम्ही जर दारू पिताय दोन दोन तीन तीन दिवसाला दारू पिला तरी आम्हाला किती टेन्शन आहे. हा अहो किती आनंदाचं वातावरण असलं ना सगळं विस्कळीत करता हो तुम्ही. बंटीचे बाबा मी पाया पडते, तुम्ही पाया पड नका, आपल्या लेकरा बाळाकडे बघा. हा वय काय झाले आता, एवढा दिवस अक्षरशः तरुणपणी तर सगळं भोगलं मी, पण आता तरी कमीत कमी चांगले दिवस दाखवा दाखवा जरा, बंद करा हे सगळं.
रश्मी, सांग ना का तुझ्या आईला माफ कर म्हणाव. हा हे बघ, आता तुझी आई अशी पडलेली होती ना, जे काय बडबड करत होती का नाही, तू तुमच्या प्रेमच नाही करत, मी दारूच पिती, लका लय लय वाईट वाटलं बरं का, लय वाईट वाटलं. आणि मी दारू पिल्यानंतर मी किती दारूच्या नशेत काय काय बडबडतो, तुम्हाला किती वाईट वाटत असेल ह्याचा विचारच नाही केला. हा रश्मी बाळा, सांग ना का शांतीला सांग माफ करायला. हा हे मी चुकलो, मी सांगतो ना मी चुकलो, इथनं पुढे नाही चूक करणार, मी नक्कीच प्रयत्न करणार, माझ्या लेकरांसाठी जगणार मी आणि माझ्या बायकोसाठी, माझ्या संसारासाठी जगणार, नक्कीच प्रयत्न करणार, लांब लांब जाणार दारूपाशी. हा दारूपासून लांब जाणार मी. आणि ही बाटल्या काय येतं? हा ही जी बाटल्या दिसते ती म्हणजे म्हणजे खरंच खरंच शांती थोडी दारू पिली ना, पिली ना दारू? हा
हो.
अहो बाबा, काय बोलताय तुम्ही? हा, ही बाटली आहेत ना, तुम्हीच तुम्हीच पिलेले ते. ही मोकळ्या बाटल्या आहेत ती, फक्त आईने इथं आणून ठेवल्या ते ना, आईने ऍक्टिंग केली फक्त दारू पिण्याची. काय बाबा, एप्रिल फुल बनवलं तुम्हाला, एप्रिल फुल. हा, आणि तुम्ही म्हणसाल की आजच कसं काय सुचलं? कारण आहे ना, आता 1 तारीख तर गेली, आज 4 तारीख आहे, पण एप्रिल महिना आहे ना, म्हणून आईला म्हणलं, म्हणजे आईचा आणि माझा प्लॅन होता की बाबांना आपण असं असं करायचं म्हणून. हा, त्याच्यामुळे आई दारू नाही पिली आणि आईचं कुठं लपडं नाही आणि काय नाही. बाबा, तुम्ही काय पण उगाच संशय घेऊ नकास. हा, तुम्ही दारू पिऊन येताना काय पण बोलता नशेमध्ये, माहिती आहे का तुम्हाला? इथनं पुढं बाबा तुमच्या शरीरासाठी चांगलं नाहीये. आणि तुम्ही दारू पिऊन आलात ना बाबा, बिलकुल नाही आवडत मला, मला पण नाही आवडत. आणि आई पण सारखी रडत राहते, माहिती आहे का? खरं आई खरं बोलते. आनंदाचं वातावरण बाबा, तुम्ही दारू पिऊन आले ना, सगळं सगळं बिघडून टाकता तुम्ही. नका पिऊ, नका पिऊ असली दारू. आणि दारू पिताची पिता एकदम हलक्या क्वालिटीची पिता. अहो ठीक आहे ना बाबा, 15 दिवसातून महिन्यातून पिया ना दारू, पण चांगल्या क्वालिटीची प्या आणि हळूहळू सोडण्याचा प्रयत्न करा तुम्ही.
पुरी, तू माझं डोळं उघडलं पुरी. आजपासून बाप ही तुझा दारू पिणार नाही. दारूच्या दुकानात नाही, दारूचा वास सुद्धा घेणार नाही बघ तू. आजपासून सुटली दारू. आणि कोणाची शांती म्हणते ती बरोबर आहे, शपथ घ्यायची काही गरज नाही, आपल्या मनावर कंट्रोल पाहिजे. बघ तुझा बाप किती सुधारलाय आजपासून. हम्म?
बाई बाई, माझा लाडका नवरा तो रडायच लागला. हा, काय हो बंटीचे बाबा, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर लेकरांवर किती प्रेम करता, मग कशाला आम्हाला दुखवता सांगा बरं? हं? मग कशी वाटली तुमच्या बायकोची ऍक्टिंग? हा, वाटत होतं ना की शांतीचं खरंच लफडं आहे आणि शांती खरंच दारू पिली. हा हा, बरोबर बरोबर. काय हो, तुम्ही दारू पिऊन खरी खरी ऍक्टिंग करता आणि आम्हाला खोटी खोटी जमते का नाही? हं?
नाही नाही का, मला माझ्या शांतीवर पूर्ण विश्वास आहे. लपड्याचं सोड, दारूच्या तिला वास पण आवडत नाही, दारू पिणार होय ती. हे माझी बायकोला का माझ्यावर लय लय विश्वास आहे, माझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे.
होय का? पूर्ण विश्वास आहे. जावा, हातपाय तोंड धुवून घ्या, जेवायला आणते मी. <laughs> आई बाबा खरंच बरं का, बाबाला खरं वाटलं होतं की ये ना शांते दारू पिली, लपड केलं. बाबाच्या चेहऱ्यावर 12च वाजले होते, माहितीये का? हा, मग मग काय तर अधून मधून असं आहे ना चोवाडाचा फटका द्यायला पाहिजे म्हणजे कळल. पण काय काय असणार रश्मी, तुझे बाबा का नाही तुझ्यावर माझ्यावर लय जीव टाकतात ग लय, आणि हळव्या मनाचे येतं माहिती का? मग दारू पितात हे, मग आता मी सांगते नका पिऊ दारू, नका पिऊ दारू, पण मित्र आहेत ना, हा त्यांचा मुर्दा बसवला, या शांताराम या थंय शांताराम. पण मी म्हणते ह्यांना कळू नाही बे. हा, कशाला मित्राचं हे करायचं बसायचं? हे असतात असले मित्र असतात होय. जे मित्र दारू असतात ते मित्र असतात होय. दुश्मन म्हणावं लागेल त्यांना. पण जाऊ दे, हा हळूहळू काय ना सुधारतात. हं? अगं बाई विमली, ये की ये, लय दिवसाने आली ये. शांताबाई, काय ग, काय चाललंय घरात? हा, भाऊजी तर डान्स करत करतच गेलं. मी म्हटलं काय भाऊजी काय भाऊजी, तर एक नाही दोन नाही. <laughs> अगं काय नाही काय नाही, असं थोडी मस्करी चालली होती. ये की ये, ये बस, तुझ्यासाठी चहा ठेवते मी, ये. अगं नाही ना शांताबाई, अगं मला आहे ना एक रहस्य कळाले. तुझी जाऊ म्हणणारी पार्वती माहितीये का तुला? हॉस्पिटलमध्ये होती मी.
रहस्य कळाले? काय रहस्य कळाले? हा बरं एक काम कर, बस तिथं. हा अगं ते बंटीच्या बाबांना जरा थोडं भूक लागली असेल, जेवण देते त्यांना मी हॉलमध्ये. हा बस इथं, तुझ्यासाठी चहा करते मी. हं? बस मग निवांत सांग मला, आलीस मी, थांब जरा. हं? बस इथं. बरं बरं ठीक आहे, कर मग टाक माझ्यासाठी चहा. जरा मला टेन्शन आलं बाया गेले काय बाया, पण तुला आनंदाचं बघ आहे, तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आली. हा कर माझ्यासाठी चहा कर, एक कब्बर मस्त चांगला आलं बिलं टाकून मसाला चहा. आनंदाची बातमी आहे तुझ्यासाठी. उभ्या आनंदाची बातमी? होय बरं बरं ठीक आहे, अद्रक टाकून मसाला टाकून मस्त बघ माझ्या विमलीसाठी कडक चहा करून आणते मी. आलीस बस तिथं. कशात काकू, बरं आहेत का? होय होय हाय की मी बरे हाय.
हा हॅलो, हा मी हे बोलते बघा.
अहो इन बाय, ओळखलं ओळखलं. बोला की इन बाय, लय दिवसात फोन केला. हा बोला ना बोला, काय म्हणताय, कशी तब्येत पाणी, घरचे कसे आहेत? हा आमची मुलगी काय म्हणते रिया, हा काय म्हणते, बरी आहे का?
अहो बरी, आम्ही सगळे बरी आहे, तुमची पोरगी पण बरी आहे, पण तुमची पुरीने बरं ठेवलं तर आम्हाला जरा बरं वाटलं हो. हा लईच तिला तोंड सुटायला लागले. अहो एवढं काय तुम्ही जरा सांगा तिला समजून सनी. नाही मी काय म्हणते, तुमचा आता काय बापाचा फोन आल्यावर मी काय म्हणते का बोलू नाही बोलायचं की हो, पण अक्षरशः का ती गेटच्या बाहेर बोलायला जाते, काय काय म्हणते. हा आणि का मी तिला नीट मी काय म्हणलं, माझ्यासमोर बोलत जा म्हणलं, अशा टायमाला इकडे तिकडे नको लय लांब जाऊ जा, घरात आपलं बोलत बसत जा. आणि का मलाच लय किती काय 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 उलट बोलते. हा हो का आबासाहेब, तुम्ही तुमच्या पुरीला जरा रियाला नीट सांगा जरा, अशा टायमाला एवढा राग राग चिडचिडपणा चांगलं नव्हं. हा आता एवढा घरात एवढा मोठा स्वयंपाक पडलाय आणि आधी तिला घेऊन सनी बाहेर जेवायला गेली. हा आता अशा टायमाला बाहेरचं खाणं किती किती चांगलं आहे सांगा बरं तुम्ही. हा
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, मी सांगतो इन बाय, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. हा नाही नाही, अशा टायमाला तिने काय जरा शांत राहायला पाहिजे, भांड्याला भांड्या लागत असतं, कशाला बाहेर घेऊन जायचं जेवायला बरं. हा नाही नाही, मी बोलतो बोलतो, ठीक आहे. मी आता बाहेरून आता आलोय, तेवढा तुमचा फोन दिसला मला आलेला.
अहो इवाई कसलं चांगलं घर आहे. हा नाही तिला हाय का काय जाव हाय का काय सासरवास हाय कसला सांगा बरं, कसला आहे का एकुलती एक आहे, आता तुम्हाला पण एकुलती एक पोरगी आहे आणि मला एकुलती एक पोरगा आहे. हा हाय का काय तिला जे काय आहे ते तिचं सगळंच आहे की हो. आणि उगाच मला उलटं बोलते उलटं बोलते, आई तुम्ही गबसा, तुम्ही असंच कर नका, आम्हाला फिरायला जायचं हे. नाही मी काय म्हणते, फिरायला जायचं तर जावा की तुम्ही. हा पण नाही आता नाही, गरोदर हाय, घरात काळजी घ्यावी, चांगलं पुस्तकं वाचावी देवाधिकाचं हे. हा येऊन जाऊन येऊन जाऊन उगा काय करते, आईला फोन करते, नाही करा करा की मी काय नाही म्हणत नाही. आणि तिकडे लांब गेटच्या बाहेर जाते, कुठं पाय घसरला काय झालं पडली हे केलं तर काय करायचं. हा माझ्यासमोर बोलायचं नाही तर घरात तिच्या तिच्या रूममध्ये जाऊन बोलायचं, तिकडे पार गेटच्या बाहेर जाऊन बोलते. आणि मी म्हणलं अगं माझ्यासमोर बोलत जा म्हणलं, बोलायचं तर असं काय लय महत्वाचं असतंय म्हणलं. हा पायरीवरनं पाय सटकला काय झालं, उद्याच्याला कमी जास्त आपल्यालाच पाणी वाटायचंय का नाही. हा सांगा जरा त्याला समजून सांगा. हं?
बरं बरं ठीक आहे इन बाई, सांगतो मी तिला फोन करून सांगतो. आहे का तिथं, आहे का? हा तिथं असलं तर फोन द्या बरं, मी बोलतो तिला, बोलतो तुमच्या समोरच बोलतो मी, द्या बरं फोन.
अहो नाही नाही, मी इकडं बाहेर येऊन बोलते, हाय ती तिच्या रूममध्ये आवरते. मग अशी गेली होती आदित्य ते गेले होतं आणि जेवण करायला. आता केवढा मोठा स्वयंपाक केलाय तिने, एवढा मोठा स्वयंपाक झाला का नाही, शिळं पाका पडायचा का नाही ती. हा स्वयंपाक केलेला वाया जातोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहेर जाऊन पैसे घालवायचं नाही, मी मग ते जाऊ दे ना पैसे घालव हे कर, पण बाहेरचं किती किती आहे चांगलं सांगा, अशा टायमाला आहे का चांगलं खायला. हा अहो कधीतरी ठीक आहे हो. हा चार चार दिवसाला दोन दोन दिवसाला ते आदित्यला म्हणते चल बाहेर जाऊ, चल बाहेर जाऊ जेवण करायला, असं कुठं असतंय होय? हा सांगा का साहेब, तुमच्या पुरीला नीटनेटकं सांगा. मी तिला बोलायला गेली तर मलाच उलटं बोलते, मला म्हणते की मला सासरवास मी खपून घेणार नाही, तुम्ही काय बोललं तर मी खपून नाही घेणार ना हो का.
मला म्हणते हो का म्हणते, हा मी म्हणते तुमच्या हात उचलल म्हणते, मुस्काड हाणेन म्हणते. मला सांगा आता सासूला हाणायचं आता म्हणल्यानंतर मी म्हणलं काय गं म्हणलं, सांग करू का म्हणलं, आबासाहेबाला फोन करून सांगू का? तर म्हणते सांगा म्हणते, कुणाला सांगायचं सांगा म्हणते, मी मी नसते घाबरत म्हणते, मी कुणाला काय हे आता कसं बोलाय काय हो का सांगा तिला समजून, नाही तर तुम्ही इकडे या जरा, हा तुम्हाला वेळ असेल तर इकडे या जरा आणि तुमच्या रियाला जरा समजून सांगा दोन गोष्ट. हा मला बिलकुल ऐकत नाहीये. आणि त्या आदित्यला का नाही सांगा गेले तर त्या आदित्य पण आहे का नाही तिला त्यालाच काय भडकवते नका, ती पोरगं तिचंच ऐकते. हा
बरं बरं ठीक आहे, करतो तिला फोन करतो मी. आणि वाटलंच तुम्ही म्हणताय तर ठीक आहे, एक दोन दिवसात येतो मी, फोन करून येतो मी तसं. हं? नका टेन्शन घेऊ, सांगतो मी तिला काय सांगायचं ते सांगतोय.
बरोबर चालेल चालेल, हा सांगा जरा सांगा, सासूवर हात उचलते असं म्हणते ती. हा ठेवते मग मी. रियाची बाबा काय झालं? इनबाईचा फोन होता काय त्या रियाचा सासूचा? काय म्हणत होती? हा रिया बोलते ही अशी म्हणत होती काय?
मी काय म्हणतो रियाची आई, तुला काय गरजच नाही ना सारखं लिखीला फोन करायचं. हा करू दे ना तिचं तिचा संसार. पोरगी ती सासू म्हणत होती, ती आई शिकवती कान भरती असं काय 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 म्हणत होती. मला हे पटणार नाही बरं का. हा मी तुला किती वेळा सांगितलं रियाला आहे ना तू 8-8 दिवसाला फोन करायचा, रोज फोन करून काय बोलती काय तू? हा हाय ना ती, तुला माहिती आहे ना ती खुश आहे म्हणून सनी. सगळं एवढं दौंडी पेटवायची काय गरज आहे का? ती सासू बघ कसली ती माहिती आहे ना. हा मला म्हणते ती रियाला समजून सांगा ना असं तसं. हे बघ मी तुला सांगतोय बघ रियाची आई, हा पुरीला 8 दिवसात फोन करायचं आणि तिला आहे ना तू सारखं सारखं फोनवर काय बोलत जाऊ नको. सासूला म्हणते की मी तुझ्या थोबाडीत लावीन आणि हानीन. हा जरा सांग, जरा समजून सांग, कशाला चार चौकात आबरू घालू ती म्हणाव. हा
अहो लिकरू काय बोलले तेव्हा मला? आणि ती जर समजा मला रोज रोज फोन करत असेल तर कुठं काय बोलते तेव्हा? हा झालं का नाही जेवण आहे, कुठे गेले आबासाहेब, हे आपलं बोलत राहते, काय सुद्धा बोलत नाही. मी तिला सांगत असते अगं काळजी घे, टायमाला खात जा, गोळ्या खात जा, ही एवढं बोललेलं त्या सासूला खपत नाही का? हा पहिल्यापासून माझ्या पुरीला सासू का नाही ती खुनसाडणीच करते, तिला पण लेख आहे म्हणावं. हा तिच्या लेकीने किती काय काय केलं कटकारस्थान, ते चालतंय का? आणि माझ्या पुरीने थोडं काय केलं तर लगे सांगते इकडे फोन करून सनी.
मी काय बोलतोय तुला, माझ्या कानावर ही असं परत आलं नाही पाहिजे. तिच्या सासूने फोन नाही केला पाहिजे. तिला म्हणावं नीट वाग जरा, पुरीला सांग जरा कार्टेल आपल्या नीट वाग म्हणावं. सगळं सुख आहे तिथं, कसलं काय तिला काय घमेडी आली सासूच्या थोबाडीत लावायला? ही काय असे संस्कार दिलेत का फोन? हा माझं नाक घालू नको, नाही तर तिला इकडं आणीन आणि हिथंच कायमचं ठेवीन मग.
काय बाई सासू आहे, हा कुशाला तर हे माझ्या नवऱ्याला फोन केला आणि सांगते सगळं. एवढी काय माझी पुरगी वागायला लागली, तू बघ ना कशी वागते म्हणावं. तुझी पुरगी तर म्हणावं माझ्या पुरीपेक्षा किती आगाव आहे, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसली म्हणावं कुठं कारस्थान करून सनी, हे सगळं चालतं. हा म्हणजे सुनाने केलं तर तुला वाईट आहे आणि लेकीने केलं तर सगळं काय म्हणतात ना, हा स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशी काय केलं माझ्या रियाने, बोलली असेल थोडं. हा आणि नाही ती सासू म्हणणारी माहिती आहे मला, कुठं रिया मला सांगत होती बरं का, आई अशी करते तसं करते. मी सांगते आपल्या रियाला जाऊ दे बाय, घे समजून घे समजून, सासू हाय जाऊ दे, नवरा आहे ना तुझा चांगला, बोलू वापरायची सासू. पण आता तर इकडेच फोन करून सांगायला लागली, मला फोन करायचा ना, आबासाहेबांना फोन करायची काय गरज आहे? मुर्दा बसवला हे जा.
आई, झालं का माझ्या बाबांना फोन करून?
हा झालं की, काय करायचंय तुला? तू ऐकायलाच तयार नाही ना. माझ्या पोराला तर मुठीत ठेवलं तू, माझं पोरग माझा पदर सोडत नव्हतं, पण आता बाईचा पदर सोडून आणि बायकोचा पदर धरलंय, ताटाखालचं मांजर झालंय बायकोच्या. हा बायकोचा बैल भाड्या झालाय ना ती, म्हणून मला आता फोन करावा लागला. तुझ्या आईबापान किती संस्कार दिल्यात काय दिलं सांगितलं तुझ्या आबासाहेबाला, ते सांगतो म्हणलं ते.
अहो आई, तुम्हाला तर आहे ना, खरंच आहे ना, तुमची पोरगी बघा ना काय करते. नाही, मी काय म्हणते, माझ्या वडिलांना फोन करायची काय गरज नव्हती ना. जे काय बोलायचं ते मला सांगायचं होतं ना. माझ्या आई बाबाला कशाला टेन्शन देताय? आणि असं काय केलंय होय तुम्हाला? तुम्ही डायरेक्ट माझ्या आबासाहेबाला फोन करून सांगितलंय सगळं. हा, नाही, काय केलं सांगा ना. फक्त बाहेर आम्ही दोघं जेवण करायला गेलो ना, तुम्हाला दिखवलं नाही ना, तुमच्या पोटात दुखायला लागलं आहे का नाही? आम्ही बाहेर जेवलो आणि तुमच्या पोटात दुखायला लागलं, हेच आहे ना? अगं ए बाई, माझ्या कशाला पोटात दुखन? हा, तुम्ही सुखाने संसार करा म्हणजे माझं माझं लेख आहे ते, आणि माझं पोराचा संसार सुखाने चालल्यावर माझ्या पोटात दुखल का? हा, हे बघ रिया, नीट बोला नाही तर तुझ्या थोबाडीत लावेल बघ मी. मी बेणार नाही मागं पुढं. हा, संजनाला तर बघितलंय किती हानते मी, त्याच्यामुळे ना तू पण संजनाच्या जागेवर आहे का माहिती आहे का? तुझा तुला आहे ना अक्षरशः माझ्या पुरीचा एवढा लाड नाही करत एवढा तुझा लाड करते मी गरोदरपणात. हा, अगं हे नको काम करू, ते नको उचलू, गोळ्या खा टायमाला, देवादिकाचं पुस्तकं वाच, हा असं म्हणते तुला, आणि तू कुशाल माझ्या विरोधात बोलती. अगं मी तर म्हणती ती तुझ्या पोटात कार्ट वाढणार. अगं बाय बाय बाय, त्याला सुद्धा असे संस्कार लावणार आहे ग तू. किती वेळा सांगते सासूसोबत भांड नको, चिडचिड करू नको, चांगलं आहे ना, एकदम चांगलं राहा असं, हा आनंदी राहा. पण तू जेव्हा बघल तेव्हा का नाही माझ्या पोराला तर फुगवायचं, नाहीतर ते काय म्हणतात ना, आईविषयी फुगवायचं, कुणाविषयी फुगवायचं असं. मी तर म्हणते ना, जे काय होईल का नाही आमचं, हा जे होईल खानदानाला येणार ते अक्षरशः भानकुडच होणार आहे बघ, इकडं तिकडं चाड्या लावणार होणार आहे. अगं जरा नीट वाग, नीट वाग. हा पोटात वाढतंय ना ती, तर त्याला चांगलं त्याच्यावर संस्कार चांगलं पडू दे ग, चांगलं पडू दे, कमीत कमी ती बाहेर येतो तरी. मग नंतर बाहेर आल्यानंतर भांड काय भांडायची ती कर, कट करायचं काय करायचं ती, आणि सांग तुझ्या आई बापाला काय सांगायचं ती. हा हा, होऊ द्या उद्या, माझं ती माझं लेकरू असणार ना, त्याला कसं संस्कार द्यायचं काय मी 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 वाढवणार आहे त्याला, तुम्ही नाही, कळलं का? माझ्या पोटात वाढतंय ना, मी त्याची आई आहे ना, मग ती पोरगी काय होईल ना, ती माझं कसं वाढेल ना ती माझी मी बघल. तुम्ही माझ्या आई बापाला फोन केलाय ना तर ठीक आहे. हा, आणि काय हो, काय म्हणताय तुम्ही संजनासारखे म्हणून? अहो किती तुम्ही सुनामध्ये आणि पुरीमध्ये भेदभाव करताय, आणि तुम्ही पुरी मला म्हणताय का चांगलं राहा, आनंद राहा. आता तुम्ही आनंदी राहून दिलं तर मी राहील ना, कसं आनंदी राहू? हा, हे सगळं जर माझ्या बाळावर परिणाम जर झाला ना, ही सगळं तुमच्यामुळे होत आहे, तुमच्यामुळे मी आनंदी व्हाय नाही, माहितीये का? आणि म्हणे माझं पोरग आहे आणि मला आनंदीच पाहिजे. आनंद नाही, तुमच्या पोटात दुखतो, तुम्ही जळता. आम्ही चांगलं आहे ना, चांगलं बोलतो, चांगलं राहतो ना, म्हणून तुम्ही ये ना आमच्यावर जळता, बाकी काय सुद्धा नाही. आणि थोबाडीत लावून म्हणताय ना, हाणून बघा बरं. नाही नाही, केलाय तुझ्या बापाला फोन केलाय, येतो म्हणलाय ना तुझा बाप, येतो म्हणलाय, मग सांगल ती. हं? काय माहिती का, ही असली सून नसलेली बरी जाईल. तुझा बाप आला का नाही, जाईल तुला घेऊन सनी, मग कळल माझ्या पोराला फुगवती ना तू. हा कळल कळल काय दिवसात. पण असली सासू नसलेली बरी.